विरारमधील वाळू माफियांविरोधात शेतकऱ्यांनी एल्गार पुकारलाय. जुली बेटातून वाळू उपसा करण्यास उच्च न्यायालयानं बंदी घातली. मात्र न्यायालयाचे आदेश धुडकावत वाळू माफियांनी इथे हैदोस घातलाय. प्रशासनानं कडक पावलं न उचलल्यास आपल्या कुटुंबासमवेत जलसमाधी घेण्याचा इशारा आता शेतकऱ्यांनी दिलाय.
विरारच्या नारंगी गावाजवळ पाचशे एकरावरचं जुली बेट. चहूबाजूनं पाणी असलेलं हे बेट बघता क्षणी नजरेत भरतं. मात्र या बेटाला वाळू माफियांची नजर लागली आहे. दिवस रात्र या बेटामधून अवैध पद्धतीनं वाळू उपसा सुरू आहे. परिणामी हे बेट आता नष्ट होण्याच्या मार्गावर आहे. त्यामुळे हे बेट वाचवण्यासाठी ग्रामस्थ थेट पाण्यात उतरले आहेत.
आज आम्ही शेतकरी सर्व उद्ध्वस्त होण्याच्या मार्गावर आहे. आमचं समोर दिसणारं हे पाचशे एकरचं बेट आहे, हे सक्शन उत्खननामुळे जवळजवळ संपूर्ण नष्ट होत आले. इथे रा झालेली मँग्रोव्हची झाडं नष्ट होत पडत चालले, दिवसेंदिवस पडत चाललेलं आहे. हे जवळजवळ तीनशे फुटाचं जंगल होतं, आज तिथे वीस फूट नाही राहिलेलं आहे.
वाळू उपशामुळे बेटाची मोठ्या प्रमाणात झीज होतीये. वाळूची धूप होत असल्यामुळे कांदळवनातली झाडं उन्मळून पडतायत. बेटाजवळ वैतरणा ब्रिज आहे. या ब्रिजवरून लोकलसह लांब पल्ल्याच्या गाड्यांची रोज ये जा असते. या ब्रिजजवळून वाळू उपसा करण्यास उच्च न्यायालयाने मज्जाव केलेला आहे. मात्र प्रशासन आणि पोलिसांना हाताशी धरून वाळू माफियांकडून बेट ओरबाडलं जातंय.
आज ही जमीन जर गेली आम्ही तर आम्ही काय खाणार? आम्ही रातनादी मुलं बाला टाकून आम्ही शेतीमध्ये काम करायला येतो.
जे सक्शन पंप लावतात हे का लावतात? त्यांना हप्ते दिले जातात. हप्ते घेतल्यानंतर हे लोक त्यांना परमिशन देतात. परमिशन दिल्यानंतर ते लोक इकडे येतात. ते लोक इकडे भरण्यासाठी आले तर ते थांबवणार कोण?
ग्रामस्थांनी वेळोवेळी प्रशासन आणि सरकार दरबारी दाद मागितली, मात्र गेंड्याची कातडी असलेल्या अधिकाऱ्यांना त्याचं सोयर सूतकच नाहीये. या वाळू माफियांना वेळीच वेसण घालणं आवश्यक आहे, अन्यथा जुली बेट भविष्यात फक्त कागदावरच दिसेल. प्रभाकर कुडाळकरसह ब्युरो रिपोर्ट, ABP Majha, Virar.